पुसद येथील खंडाळा घाटात एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. पुसद शहरात आणि तालुक्यात गुन्हेगारी वाढतच असल्याने ही बाब अत्यंत चिंतेचा विषय बनली आहे. आज सकाळी वसंतनगर येथील एका पतीने आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केली. ही घटना ताजी असतानाच आता आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात दुपारच्या सुमारास एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. विशेष बाब म्हणजे सदर तरुणाचा मृतदेह हा जमिनीत पुरलेल्या अवस्थेत आढळला. सदर तरुणाचे नाव शेख अयाज शेख हारून असे असून तो अमृतनगर खंडाळा येथील रहिवासी आहे. सदर तरुण हा 2 दिवसांपासून बेपत्ता असल्याची माहिती मिळाली आणि आज त्याचा मृतदेह आढळून आल्याने त्याची हत्या झाल्याचा दाट संशय सुद्धा निर्माण झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच खंडाळा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हे घटनास्थळ हजर होऊन त्यांनी मृतदेह बाहेर काढला व मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.